नमस्कार, panzara kan media मध्ये आपले स्वागत. रयतेवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध प्रतिकूल परिस्थितीत लढण्याचे धारिष्ट्य ठेवणारे आणि रयतेचे राज्य निर्माण करण्यासाठी अठरा पगड जातींना सोबत घेणारे उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवराय होय, असे प्रतिपादन पत्रकार जगदीश शिंदे यांनी केले. ते sakri तालुका प्रेस क्लब आणि जनग्रामीण पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिवजयंती उत्सवात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बौद्ध महासभेचे जिल्हा सचिव राजेंद्र वाघ होते. याप्रसंगी प्रेस क्लबचे सल्लागार ज्येष्ठ पत्रकार जी टी मोहिते, प्रेस क्लबचे अध्यक्ष बाळकृष्ण तोरणे, जनग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश वाघ, शरद चव्हाण, जितेंद्र जगदाळे, संगपाल मोरे, खंडेराव पवार, प्रवीण पाटील, युवराज बोरसे, हेमंत महाले आदी उपस्थित होते. श्री शिंदे पुढे म्हणाले, महाराजांनी कुठल्याही धर्माविरुद्ध लढाई केली नाही तर वाईट प्रवृत्तीविरोधात लढून सर्वसामान्य जनतेला सुख समाधान प्राप्त करून देण्यासाठी आजीवन संघर्ष केला. राज्यातील प्रत्येक जाती समाजातील व्यक्तींना महाराजांनी पाहिलेले स्वराज्य निर्मितीचे स्वप्न हे स्वतःचे आहे असे वाटणे हीच बाब महाराजांची रयतेविषयी असलेली आत्मीयता अधोरेखित करते. आजच्या घडीला महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी साजरी करताना केवळ त्यांना डोक्यावर घेऊन नव्हे तर डोक्यात घेऊन मार्गक्रमण करणे आवश्यक आहे. समाजव्यवस्था गुण्यागोविंदानं वाटचाल करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी स्त्री सन्मान, शेतकरी सन्मान, समान न्यायदान, समाज विघातक प्रवृत्तींचा नायनाट आदी बाबींचे स्मरण प्रत्येकाने ठेवले, हीच महत्त्वाची गोष्ट आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळकृष्ण तोरणे यांनी केले तर सूत्रसंचालन आणि आभार आभार प्रकाश वाघ यांनी मानले.
स्वराज्याचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मोत्सव निमित्तानं आज sakri तालुका प्रेस क्लबच्या कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन नुकतंच करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे योगदान दिलं तर ते अतिशय बहुमूल्य असं योगदान होतं आणि विशेष म्हणजे त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य निर्माण करताना आपण पार्श्वभूमी पाहिली तर खूप मोठे कष्ट आणि त्यांची जिद्द खूप होती. असे हे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात, जगभरात छत्रपती शिवरायांचे असंख्य लाखो करोडो पुतळे आहेत आणि एवढे शिल्प मी म्हणेन की जगामध्ये कोणत्याच व्यक्तीचे नसतील एवढे शिल्प छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. माझा हा राजा हे नाव अगदी सतत गरजत राहो. साडेतीनशे चारशे वर्ष झाले, अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे अद्ययावतपणे चालू आहे आणि उलट त्यांची प्रसिद्धी ही दिवसेंदिवस वर्षानुवर्ष वाढत चालली आहे. शिवरायांना मी मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. धन्यवाद.